मी सावध करायला लागलोय. पहिला आंदोलक असा देशात असा की ते सावध करायला आहे की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय marathaaarakshan, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही दिलं, नाही दिलं तर
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल vidhansabha?
मग 288 उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे.
म्हणजे लोकसभेचा जो
मग मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा आणि ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार फामदारमध्ये बोंबलत असतील
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतले नाव होते 2-3 भाजप शिवसेना म्हणलंच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
म्हणजे लोकसभेत तुम्ही थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हां बस का, पण आमचं आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार,
आता सुप्त
बरं.
नाव घेऊ घेऊ पाडिणार.
होते, नंतर उघड. तुम्ही पण उभं राहणार?
नाही नाही, राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार, मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी, मग कोणत्या जातीचा उमेदवार असो.
विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही 288 उभे करणार.
नाही नाही, मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय मग?